नमस्कार प्रेक्षक मंडळी, मी Akshay Ingale आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो आपला प्रवास होणार आहे तो होणार आहे स्वारगेटवरून साताऱ्याला. साताऱ्याला गेल्याच्या नंतर तिथं बरेच ठिकाणी आपण बघणार आहे. तुम्ही माझ्यासोबत बनून राहा, तुम्हाला पण ते ठिकाणं मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तर अशा तऱ्हेने आपली ही ST आहे, प्रवास करणार आहोत. तुम्ही बघू शकता अजून कोण आलेलं नाही आहे, पण थोड्या वेळाने एक अर्धा तासाने निघेल असा अंदाज आहे.
अर्धा तास म्हणता म्हणता आपल्या STने अख्खा एक तास घेतला आणि एक तासानंतर आपली ST साताऱ्याच्या दिशेने रवाना झाली. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरून आपण निघालो आहोत आणि साताऱ्याला जाण्यासाठी स्वारगेटवरून साध्या STचा दर आहे 150 रुपये आणि महिलांसाठी 50% आरक्षण. पुण्यातून बाहेर पडल्या पडल्याच आपल्याला लागला तो म्हणजे कात्रजचा घाट. कात्रजच्या घाटाचा आनंद घेत घेत आपण निघालो साताऱ्याकडे. STने जाताना दुसऱ्या STचे दर्शन होते आपल्याला. हा कात्रजच्या घाटातील परिसर. नंतर आला तो कात्रजचा बोगदा. बोगदा पार करताना एक वेगळीच मजा आली. आपला प्रवास पुढे चालूच राहिला.
रस्त्याने आढळणाऱ्या वेगवेगळ्या गाड्या, वळणावळणाचा रस्ता, हे सगळं पाहत पाहत मी साताऱ्याच्या दिशेने जात होतो. कोणीतरी असं म्हणून ठेवले की बाबा आयुष्यात काय नाही गेले तरी निदान फिरा, हा दृष्टिकोन मनात ठेवूनच मी फिरत होतो. रस्त्यावर चालत असताना वेगवेगळ्या गाड्याही पाहायला भेटत होत्या. लोकांनी केलेले वेगवेगळे ॲडव्हर्टाईज, ह्या सगळ्यांचं निरीक्षण मनोमन चालूच होतं. समोर असणारा डोंगर माथा नजरेस येत होता. घाट रस्त्यात ड्रायव्हर दादा आपले पूर्ण कौशल्य वापरून एक उत्तम प्रकारे ड्रायव्हिंग करत करत आपल्याला प्रवासाचा आनंद देत होते. हा घाट कोणता आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मला पण कळेल की हा घाट कोणता आहे. खरंच मला ह्या घाटाबद्दल माहिती नाही आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. घाटामधून जाताना माझ्या मनाला एकच प्रश्न पडत होता की बाबा बांधणाऱ्याने हा किती मेहनतीने बांधला असेल, एवढा डोंगर फोडून रस्ता बांधायचा म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे. पण बघा, मनाशी ठरवलं तर काही बी साध्य होऊ शकतं. हा घाट मला एवढंच शिकवत होता. <laughs> सातारा आता जवळच आला होता. साताऱ्यात आल्या आल्या दर्शन झालं ते म्हणजे आम्हाला एका गणपती मंदिराचं. नंतरने आतमध्ये आमच्या स्वागतासाठी उभे राहिलेले ही झाडं पाहून मनाला खूप आनंद झाला. एका lal pari ने साताऱ्यातून लोक बाहेर जात होती तर दुसऱ्या lal pari ने साताऱ्यात लोक येत होती. शेवटी ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आला. सातारा s.t. स्थानक आले आणि आता इथं आपण उतरणार आहे. आपलं एक बॅग आहे, ती बॅग घेऊन आपण इथं उतरणार आहे आणि पुढचं काय नियोजन आहे, काय आहे, कसं काय करणार आहे आपण, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे. आता सध्याला तर आपण इथं उतरूया. माणसांची गर्दी होतीच भरपूर. हे घेतली आपली बॅग आणि आता आपण उतरतोय. वाह, काकडी विकायला आलेत काका.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बसस्थानक सातारा.
तर सकाळी 8 वाजता आपण स्वारगेटवरून निघालेलो, जवळपास 10:30 वाजता आपल्याला साताऱ्याला आपण पोहोचलोय. आता साताऱ्यात आपण थोडंसं फिरणार आहोत. त्याच्यानंतर ऊन पण खूप जास्त आहे साताऱ्यात, ऊन खूपच जास्त आहे. एखादी टोपी घेतली पाहिजे आपल्याला, नंतर पुढं आपण बाकीचा प्रवास करू शकतो. आणि तिथं s.t. पण खूप जास्त आहेत. मला असं वाटतं की s.t. stop वाढवणं गरजेचं आहे. खूप जास्त एस.टीची गर्दी इथं.
इंगळे इंगळे हा हे नाव जरी आपलं आडनाव जरी असलं तरी आपण इथून विकतच पेढे घेतलेले आहेत आणि हे पेढे पुढे जाऊन आपण खाणार आहे. आता प्रश्न पडला असेल की बाबा रिक्षाने मी कुठे निघालो, तर साताऱ्याचं एक मंदिराचं नाव ऐकलेलं मी. ते मंदिराचं नाव काय आहे काय नाही ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि त्या मंदिराच्या दिशेनेच मी आता रिक्षा करून निघालो आहे. 50 रुपये तिकीट सांगितलं बघा. उतरल्याच्या नंतर आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की भेटू. त्यामुळं व्हिडिओ जर आवडला असेल आणि जर तुम्हाला पुढचा एपिसोड बघायचा असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर ते मंदिराबद्दल माहिती अजून बरेच साताऱ्यामधल्या ठिकाणी मी शेअर करणार आहे. आता सध्याने मी रिक्षाने जातोय, तर भेटू आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये, लवकरच भेटू. तर धन्यवाद. असंच माझ्याबरोबर बनून राहा, असंच आपण दोघे सोबत प्रवास करूया. धन्यवाद.